मित्रांनो, कोणी तुमच्या सरळ स्वभावाचा फायदा घेत असेल तर त्याच्याशी कसे वागावे, थोडक्यात जशास तसे कसे वागावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा मित्रमैत्रिणींनो, जशास तसे वागलो तरच या जगात आपला निभाव लागेल, अन्यथा काही खरं नाही. मित्रांनो, बालपणी आपण एक खेळ खेळायचो, तो आठवतो का तुम्हाला? कुणीही यावे आणि टपली मारून जावे, ज्याच्यावर राज्य त्याचे डोळे रुमालाने बंद करायचे आणि बाकीचे गडी येऊन टपली मारून जायचे. मारणाऱ्याच्या आवाजाने, स्पर्शाने, हसण्याने तो कोण आहे हे ओळखायचे. या खेळात राज्य घेणारा खेळाडू रडकुंडीला येत आणि बाकीचे खेळाडू हात धुवून घेत असत. बालपण संपले, पण आजही आपल्याशी हा खेळ अनेकदा खेळला जातो. कोणीही येतो आणि आपल्याला अपशब्द बोलून जातो, दोषी ठरवतो, सल्ले देतो, अपमान करतो, फसवतो. तुमच्याशीही असं घडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या कलियुगात फार सरळ, फार प्रामाणिक साधूपणा दाखवून काहीही उपयोग नाही. आपण फक्त वापरले जाणार आणि एखादी वस्तू वापरून आपण कशी फेकून देतो तसेच आपला वापर झाल्यानंतर आपल्याला अलगद बाजूला केलं जातं. फार सरळपणाने कुणी वागू नये. जंगलातून एकदा फेरफटका मारून पहा, सरळसोट झाडांना कापून नेतात, वेडी वाकडी झाडं तशीच ठेवतात. आयुष्यात जर सुखी व्हायचं असेल, मन शांत ठेवायचं असेल, कोणाच्याही हातचं खेळणं बनायचं नसेल तर मित्रांनो स्पष्ट वक्तेपणा ठेवा. एखादी गोष्ट आवडली नाही वा तुम्हाला दुसऱ्याला द्यायची नसेल तर त्यांना स्पष्ट नकार द्यायला शिका. त्याला काय वाटेल याचा तुम्ही अजिबात विचार करू नका. फायदा घेणारे फक्त मित्रच असतात, फायदा घेणारे तर बरेच लोक असतात. जशास तसे अशा लोकांशी व्यवहार करा. तुमचा असा स्वभाव नसेल तर स्वभाव करून घ्या, तुमच्या स्वभावात बदल करा. नंतर कुढत बसण्यापेक्षा ते एकदा केले की परत ते तुमच्या वाट्याला येणार नाहीत. क्षणिक काळासाठी दुःख होईल नकार देण्याने व जशास तसे वागल्याने, पण परत फायदा घेणे नक्की बंद होईल. अत्यंत सरळ वृत्ती म्हणजेच भोळी सांब वृत्ती कधीही नसावी. अशा लोकांना जग फसवते. ठकास महाठक, उद्धटाशी उद्धट असाच व्यवहार ठेवावा आणि हे कलियुगात गरजेचेच आहे. चांगल्या स्वभावाच्या माणसांचा लोक अनेकदा फायदा घेतात. असे लोक सहसा प्रेमळ, मदतशील आणि विनम्र असतात. त्यामुळे त्यांच्याकडे सहनशीलतेची मोठी मर्यादा असते. काही जण त्यांच्या या चांगुलपणाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करतात, कारण त्यांना माहीत असते की हे लोक नाही म्हणण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे चांगल्या स्वभावाच्या माणसांना अनेकदा अनावश्यक कामे, जबाबदाऱ्या किंवा आव्हानांना सामना करावा लागतो. त्यांच्या दयाळूपणाची आणि सहनशीलतेची मर्यादा ओलांडली जाते आणि त्यांच्याकडून अधिक अपेक्षा ठेवण्यात येतात.
चांगला स्वभाव हा गुण असला तरी त्याचा योग्य तो समतोल राखणे गरजेचे आहे, अन्यथा त्याचाच त्रास होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून योग्य वेळ पाहून समोरच्यावर आपला प्रभाव पाडणे गरजेचे आहे आणि जे काम समोरचा त्याच्या फायद्यासाठी तुम्हाला सांगत असेल तर त्याला नाही म्हणायला शिका. माणसाच्या स्वभावातील दोष चांगुलपणाचा नसतो, तर चांगल्या माणसाच्या आत्मघातकी शेळपटपणाचा असतो. शाळेत संस्कृतात एक धडा होता. एक साप लोकांना खूप त्रास देत असे, म्हणून लोक नारद मुनींकडे येतात आणि त्या सापाची तक्रार करतात. नंतर मुनींच्या सांगण्यावरून तो साप दंश करणे सोडतो. त्यामुळे लोक त्याला येता जाता किडा मुंगीसारखे ठेचून पुढे जातात. कालांतराने एकदा तो साप नारद मुनींना मरणावस्थेत दिसला. तेव्हा ते त्याला समजावतात की मी तुला उगाचच दंश करू नको असे म्हणालो होतो, तर फणा काढू नको असे म्हणालोच नव्हतो. आपल्याला विनाकारण कुणी त्रास देऊ नये म्हणून तुझी तेजस्विता दिसायलाच हवी होती, तसेच तुझ्या सामर्थ्याची जाणीवही करून द्यायला हवी होती. मित्रांनो, फणा काढणे याचा अर्थ असा होत नाही की प्रत्येक वेळेला आपलेच म्हणणे खरे करणे, तर याचा अर्थ असा होतो की योग्य वेळ येताच दुसऱ्याला आपला वापर करून न देणे. तुम्हाला लोकमान्य टिळकांचा शाळेतला प्रसंग आठवतो का? वर्गातल्या मुलांनी शेंगा खाऊन टरफले टाकली. शिक्षकांनी एकेकाला कान धरून जाब विचारला. कोणीच कबुली देत नाही म्हटल्यावर सरळ स्वभावाच्या लोकमान्य टिळकांना उभे केले. त्यांच्याकडून उत्तर येत नाही म्हटल्यावर टरफले उचलण्याची शिक्षा सुनावली. बाकीचे वर्गमित्र गाल्यातल्या गाल्यात हसू लागले. तेव्हा लोकमान्य टिळकांनी बाणेदारपणे उत्तर दिले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. शिक्षकांच्या दृष्टीने तो उर्मटपणा ठरला असेल, परंतु हा स्वाभिमान त्यांनी स्वराज्याच्या वेळेस दाखवत ब्रिटिशांना खडसावून सांगितले, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. सत्याला स्वाभिमानाची जोड मिळाली की त्याचे तेज आपोआप झळकू लागते. यासाठी सत्याची कास धरावी, म्हणजेच निर्भीडपणा आपोआप अंगी बांधला जातो. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही सत्याच्या मार्गाने चालूया. स्वभावात सरळपणा असला तरी हरकत नाही, परंतु त्याचा कोणी गैरफायदा घेणार नाही याच्याबद्दल जागृत राहूया. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, साधे सरळ राहून चांगले म्हणून घ्यायचे, दुसऱ्याला वापर करून द्यायचे की हुशार राहून स्पष्ट वक्तेपणा दाखवून आपला प्रभाव टिकवून ठेवणे गरजेचे आहे? मित्रमैत्रिणींनो, साध्या सरळ स्वभावाबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.